संभाजीनगरातल्या अग्नितांडवात सहा कामगारांचा होरपळून मृत्यू झालाय. या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर तसंच कंपनीच्या मालकांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसंच शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरलं. तसंच तीनशे दोनचे गुन्हे दाखल करण्याची मागणीही दोघांनी केली आहे. मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्र्यांकडून पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. तर जखमींच्या उपचारांचा खर्च राज्य सरकार करणार असल्याची माहिती संजय शिरसाटांनी दिली.
प्रथमतः मालकावर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांना काय मदत करायची ते सरकार करेल, परंतु ज्यांच्या चुकीमुळे नाहक काही लोकांचे प्राण गेले, भले ते पण परप्रांतीय असोत, परंतु गुदमरून मरणे, त्या ठिकाणी त्यांना कोंबणे, अक्षरशः कोंबलेल्या अवस्थेमधला त्याचा आतला सगळा भाग आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे मालकावर. आणि याला जबाबदार असलेले एम I D सीचे अधिकारी हेही तेवढ्याच प्रमाणात जबाबदार आहेत.
कामगार विभागाचा डिश विभाग आहे, काय याच्याकडे लक्ष देतो? कामगार कुठून आले, काय आले, रजिस्ट्रेशन त्यांची नोंदणी आहे का, इथं हा रेसिडेन्शियल भाग आहे का, इंडस्ट्रीमध्ये स्वयंपाक करणं अलाउड आहे का, गॅस ठेवणं अलाउड आहे का? जर हे सगळं बघितलं तर हे लोक जळून नाही तर गुदमरून मेलेले. आणि म्हणून याला एकतर खरं तर जो कोण मालक असेल मला माहीत नाही, याच्यावर तर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे एम I D सीच्या.